सुप्रभात, नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. सर्वांना जय हरी. सप्त्याचा आज चौथा दिवस. आजचं रुटीन तुम्हाला पाहायला मिळणार आहे दिवसभराचं. आत्ता आम्ही पारायणाला बसलेलो आहोत, ज्ञानेश्वरी पारायण तुम्ही पाहू शकता. बच्चे कंपनी आहे, बाल गोपाल बघा कसे बसलेत अगदी. हा तुला काय लाज बीज वाटते का नाही? काय निरमा साबण पाणी काय मिळते की नाही त्या बेडशीट वगैरे धुवायला? असाच जाऊन आता बेडवर बसेन ठाण मांडून. हे बघ ही झाडं बघा आपली, फार छान शेवंती बरं का ही भरगच्च. आणि तुम्हाला मी मागे सांगितलं असेल, श्रीराम नवमी त्या दिवशी नाही, एक त्याच महिन्यात एकादशीला मला अं, कोणतं हा रामफळ दिलेलं खायला, त्याच्या बिया मी इथे टाकल्या. तर मला वाटतं आता तेच आहे का सीताफळाचं काही सांगता येत नाही, पण मी इथेच बिया टाकलेल्या. हेच असावं. आज आपल्या अशोकाला पाणी दिलेलं आहे आणि आपले ब्रुणो शेठ बघा कसे बसलेत अगदी ठाण मांडून. ब्रुणोची कमाल, चिखलामध्ये धम्माल. ब्रुणोची कमाल, चिखलात करतोय धम्माल. ए ब्रुणो इकडे बघ ना, इकडे बघ, उठ तिथला. बस आता चल शहाण्या, तुला आंघोळच घालावं लागेल मला, चांगली तुला धुवूनच काढते आता. चला आता हे झाडलोट करते मी, झाडून वगैरे घेते. चार वाजत आलेले असावे, पाच वाजेपर्यंत, साडेचार पाच वाजेपर्यंत हे सगळं झाडून काढते, आंघोळ करते. आणि आपल्याला थोडंसं प्रवचन आपल्याला मिळतं, थोडं प्रवचन आणि हरिपाठ. हरिपाठ आणि काकड्या चुकवायचा नाही, काकडा तर अजिबात चुकवायचा नाही. हरिपाठसुद्धा नाही चुकवत मी, पण काकडा पण चुकवायचा नाही. कारण का कीर्तन वगैरे आपण कधी पण जाऊ जाऊ शकतो, कीर्तन कुठे पण असतं. आपल्याला काकडा कधीच काकड्याचा लाभ घेता येत नाही. कारण का काकडा फक्त सप्त्यातच असतो आणि दुसऱ्यांच्या गावाला आपण एवढं सप एवढं काकड्याला जाऊ शकत नाही ना. मी तरी निदान नाही जाऊ शकत, जवळच्या गावाला ठीक आहे, पण त्याला पण आपल्यासोबत पाहिजे की नाही कोणी एवढे पहाट. मित्रांनो आता आपण पोचणारच आहोत. पायी पायी चालले मधनं. पंधरा मिनटं झाले प्रवचन चालू आहे. आता बघा मी फ्रेश झाले, संध्याकाळची आंघोळ वगैरे झालेली आहे. आता मी हरिपाठाला चालले.
लिंबोणीच्या भागात ना आले. आता पुढे काय लिंबोणीचा भाग नाहीये. बघा गाया किती छान चरतात आहेत. पहा गाव दिसतंय बघा इथं मंदिर. कशी मस्तपैकी शेळ्या चरतात बघा शेतामध्ये रस्त्याला.
कृष्ण घाबरू नका. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. वा वा वा, टाळ्या. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. हो, बस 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 बस. चला पुढचा नंबर. राधा कृष्ण राधा हा राधा हो हो चला. राधा कृष्ण दमन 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 दमन. राधा कृष्ण राधा कृष्ण वा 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 वा. राधा कृष्ण राधा कृष्ण. पक्वाचा माऊली राधा चाटीचा राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण वा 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 वा. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. टाळ्या टाळ्या. राधा कृष्ण वा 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 वा. राधा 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 वा. टाळ्या टाळ्या राधा राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण वा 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 वा. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा वा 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 वा.
मोदकाची भाजी, लापसी भात आणि बाजरीच्या भाकरी. मोदकाची भाजी, लापसी भात, अशा प्रकारे आजचं जेवण आहे. मोदकाची भाजी. मी तुम्हाला यादी सांगते सोमवारची. सोमवारचं रुटीन कसं असतं, पहाटे चार ते सहा काकडा, पुन्हा सा सात ते किती हवा सुटली बघा, सात ते दहा ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण, दहा ते बारा गाथा भजन, बारा ते एक भोजन, एक ते पाच विश्रांती, पाच ते सहा प्रवचन, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ, सात ते आठ भोजन आणि आठ ते नऊ ते अकरा हरि कीर्तन आणि कीर्तनच्या नंतर हरिजागर. पण मध्येच हरिजागराच्या आधी भारूड झाला. असं काही नियोजन नव्हतं, पण ते आले आणि त्यांनी अगदी घाईघाईमध्ये एक तास भारूड केला, खूप धावपळ करून केला, एकदम अप्रतिम भारूड झाला. तुम्ही नक्की पहा. थोडं आज कीर्तन वगैरे कमी, पण भारूड जास्त बघा. आणि आजचे म्हणजे आजचे सोमवारचे सत्तावीस, आज वार सोमवार सत्तावीस पाच दोन हजार चोवीस, हरिभक्त परमपूज्य नवनाथ मुरलीधर महाराज मते मतेवाडी यांचं प्रवचन होतं. आणि कीर्तनकार हरिभक्त परमपूज्य राज महाराज घुमरे नाशिक यांचं. आणि आजचा सोमवारचा जागा जागर हळगाव, खांडवी, बारवी, उर्रेवस्ती भजनी आणि नान्नज यांचं यांचं सगळं भजन वगैरे होतं. सगळ्यात महत्त्वाचं अन्नदाते. खूप नावं घेतात बरं का आमच्या वाडी. वाडी म्हणजे सोन्याची काडी. आमच्या वाडीचे लोक फार नावं घेतात महाराज लोक ग्रंथात की एवढं अन्नदान म्हणजे क्वचित पाहायला मिळतं. असंच नाही आहे की सप्तेलाच आहे, प्रत्येक महिलेला पंगत असते कानिफनाथ महाराजांची प्रत्येक अमावस्याला. श्रावण महिने तर श्रावण महिन्यामध्ये तर पंक्तीच पंक्ती असतात. तर सोमवारची अन्नदाते, मी तुम्हाला अन्न अन्नदाते मला खूप सांगावंसं वाटतं बरं का, गर्वाने सांगावंसं वाटतं आणि ते मी मिस नाही करणार सांगण्यासाठी. अन्नदाते हे श्री आबासाहेब मते, लक्ष्मण मते, ना आबासाहेब मते, लक्ष्मण मते, नारायण मते, बाळनाथ एकनाथ मते, सु बाळनाथ ए मते, सुदाम मते, गुरुदास पागिरे, बापूराव साळुंके, संजय नाम मते, जगन्नाथ मते, रावसाहेब कसरे, नारायण कसरे, लहू मते, सोमनाथ मते. किती हवा सुटली बघा, तुम्ही पाहू शकता भरपूर हवा सुटली. आणि लहू मते, सोमनाथ मते, रामभाऊ बा मते, सोमनाथ कसरे, गौतम कसरे, बाळनाथ साळुंके, कृष्णा कसरे, विष्णू कसरे, तुकाराम मते, बापूराव मते, अंकुश मते, भाऊसाहेब धुमते आणि समस्त मतेवाडी. एवढ्या लोकांचाच अन्नदान आहे. आणि जेवणामध्ये ना इतकं लज्जतदार जेवण होतं ना, रोजच पुरी भाजी खाऊन कंटाळा. बाजरीच्या खमंग अक्षरशः चुलीवर केलेल्या भाकरी आणि मोदकाची आमटी, फार आमटी सुंदर झाली, सुरेख. जिरा राईस होता. काय.
खालचे सात लोक आतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, महातल आणि पातल, हे खालचे सात लोक. वरचे सात लोक भूरलोक, भुवरलोक, महरलोक, जनलोक, तपलोक, सत्यलोक, आणि जनलोक, असे वरचे सात लोक. हे वरचे सात आणि खालचे सात मिळून काय होतं? एक ब्रह्मांड. आणि असे अनंत ब्रह्मांड एका याच्या हृदयामध्ये. ब्रह्मांडाचा जाऊ दे, आपल्या एका भूरलोकाचा घेऊ, असा असणारा आपलं हृदय एवढंच नाही आणि अनंत ब्रह्मांड ज्याच्या उदरामध्ये असा एवढा मोठा परमात्मा, त्याला साठवला जाईल कसं? साठवणं शक्य कसं आहे? बरं, नवे नवे अनंत ब्रह्मांड याच्या उदरात आहे असं नव्हे, एक तर प्रमाण असं आहे की अनंत ब्रह्मांड याच्या एका रोमात आहे, रोमात नाही का? आपला टेन्शन, कशाचं टेन्शन आलं सगळं एवढं व्यवस्थित आहे म्हणे, मला टेन्शन यायचं म्हणजे माझी तेरावी पिढी काय खाईल म्हणे.
अनंत
अरे माती काय बंग्या खाईल, तुला काय टेन्शन करतो, तुझं बघ ना. त्याच्यामुळं काय करा, जास्त पोरा सोरांना कमवून ठेवण्याच्या नादी लागू नका. कारण पोरांना जर तुम्ही कमवून ठेवलं तर त्याला फक्त काय राहील, ते खर्च करायची संपवायचीच माहिती राहील, त्याला कमवायची माहितीच नाही. मग त्याला काय दोष संपवायला, मग ते कशासाठी संपवेल ते काय सांगता येत नाही. त्याच्यामुळे पोरांना जास्त कमवून ठेवायचं नाही. आपल्या पुरतं झालंय ना, आपल्या पुरतं झालं की बस. आपला पोरगा एकदा आपल्या पायातली वाण आपला पोरगा घालायला लागला, एकदा का त्याचं लग्न झालं की म्हणायचं, हे बघ पिंट्या, आता ह्या चाव्या आणि तू, नाही का. महाराज ते दशरथ राजाने फक्त एक केस पिकला होता, कशावरचा, कानावर एक केस पिकला होता. तर महाराज लगेच काय केलं, लगेच म्हणजे आता सगळं राज्य काय करायचं, आता पोरांच्या स्वाधीन करायचं. आताचे म्हातारे महाराज सगट पांढरे झाले तरी म्हणतो अशा अशा प्रकारे यावर्षी अर्ज भरलाच पाहिजे. म्हणजे अजून एवढी असतात की नाही का, ते आता अर्ज भरायला ते संसार सोडेल का? पोरांच्या ताब्यात चाव्या देत नाही महाराज. मग पोरांच्या ताब्यात चाव्या दिल्या नाही का पोरं मग काय करतात, त्याला हाताखालून काढी त्या नाही का. मग त्याच्यामुळं महाराज पोरांच्या लाता बिता खाण्यापेक्षा आधीच काय करायचं, मोकळा व्हायचं. एकदा पोरा सोरांचे लग्न झाले का, पोरांनो तुम्ही आता आम्ही काय, आम्ही वाऱ्या वगैरे करायला मोकळे नाही का. मग.
तुकाराम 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 तुकाराम.
ए भक्ता,
देवा देवा, दारू कवा सुटेल मित्राची माझ्या.
अरे सुटल त्याचा लिव्हर फुटल तेव्हा त्याची दारू.
माईक थोडं मागा, माईक थोडं मागा, पलीकडे घ्या माईक. ए सरळ सरळ, हल्ला का हल्ला का.
नंदी आहे. अहो अयोध्येहून आलेला नंदी आहे, काशीहून आलेला नंदी महादेवाचा नंदी आहे. अरे नंदी बाबा, लोक पावसाने त्रासून गेले, पाऊस पडेल का? पडेल म्हणतो, पडेल पडेल म्हणतो. अरे नंदी बाबा, आपल्या गावच्या मेंबरचं काही बक्षीस आलं नाही, येईल का? येईल म्हणतो, येईल येईल म्हणतो, येईल म्हणतो,
देते म्हणतो, देते.
देईल म्हणतो, देईल म्हणतो. अय, नंदी आला, नंदी आला. बघितला का पारशा कसा आहे माझा? अहो असलं चितार पाहिजे. चार दिवस झेकला तर पडलं तर ओळखू नाही.
लग्नाची तयारी
वराडी मंडळी आले का?
आले ते. अगं बाय बाय बाय.
वरधरकी बघतोय.
मा.
बाबा रे बाबा, या संग माझं लगीन लावा. लगीन लावा, लगीन लावा. माय बापांनो, भारूड म्हणलं की लोक सोंग डोंग ऊस डोंगा पाय नाही डोंगा, काय बोललास वरचे वर की डोंगा पाय नाही डोंगा, काय बोललास वरच्या रंगा, कसं लुगडं निसलंय, कसं उड्या मारताय, ह्याला बोलायचं नाही. नागवा नवरा म्हणजे कोण, नागवी नवरी म्हणजे कोण? शब्द जरी विचित्र असले तरी अर्थ गोड आहे बरं का. आपल्या देहामधून ज्यावेळेस आत्मा निघून जातो त्यावेळेस तो नागवा जातो, म्हणून नाथ महाराज त्याला नागवा नवरा म्हणतात आणि बुद्धीला नाथ महाराज नागवी नवरी म्हणतात. म्हणून नागव्या नवऱ्याने नवरी विडली, नागव्या नवरीने.
नवरा मंगलाष्टक बोला.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया
सर्वार्वती
शुभ्रावे देवती
ए खाली बस, याला खाली बस,
हे पहा, लग्नाचा कार्यक्रम झालेला आहे.
ए याला बाजूला बाजूला
ठीक आहे, माझ्या
याला बाजूला खाली कर,
आला का मनाने
ए याला खाली बस होत्या पोर.
गडबडी काय जरा
हे पहा, लग्नाचा कार्यक्रम झालेला आहे. आता नाव घ्यायचा कार्यक्रम. घे रे नाव. सकू म्हणा, सकू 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 तुम्हाला ना,
सकू सकू म्हणा.
सकू म्हणा की, सकू म्हणा की,
हॅलो हॅलो
सकू म्हणा सकू
म्हणा की बाबा.
सकू
ऐका नाव ऐका, काय नाव घेते, नाव ऐका. रुंजून जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा घोटून आडकी तेरा घोंगरे बारा, पान खाते तेरा तेरा घाम येतो झरझरा. तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याला देते सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी भरते गंगाचं, वाडा बांधते भिंगाचं, वाड्यात वाड्यात सात वाड, सात वाड्याला सात दरवाज, सात दरवाजाला सात कुलप, सात कुलपाची होते मी किल्ली, उघडते देवखोली, देवखोलीत होता खाट, खाटा होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती बशी, बशीत होता कप, कपात होता दुधू, आणि दुधात पडली माशी. आमच्या गुरुवारी हनुमान महाराज गेले काशी, ते मी जोडते एकादशी. टाळ्या वाजवा सगळेजण. अहो माझं शिक्षण लय झालं, मी दहा वर्ष एकाच शाळेत होते.
शिक्षणासाठी नाव
ऐका नाव ऐका, शिक्षण लय झालं, मी दहा वर्ष एकाच शाळेत होते, आता शिक पहिलीला गेले. नाव घेते इंग्लिश मधून. This is a girl, this is a girl. Dnyanoba तुकोबाचे चरण हृदयात धरलं. One बाटली two glass, one बाटली टू ग्लास. आमच्या गुरुवारी हनुमान महाराज माऊलीच्या सोहळ्यामध्ये दिसतात फर्स्ट क्लास. टाळ्या वाजवा सगळे.
आण घेतली की टाळ्या वाजवायच्या, बघू कोण कटाळ. शंभरातून शंभर गेले खाली राहिले शून्य, शंभरातून शंभर गेले खाली राहिले शून्य. आणि गुरुवारी हनुमान महाराजाचं नाव घ्यायला लागतं पुण्य. गीता वाचे भागवत वाचे वाचे ज्ञानेश्वरी, गीता वाचे भागवत वाचे वाचे ज्ञानेश्वरी, गुरुवारी हनुमान महाराजाचं नाव घेता चुके यमपुरी. घाटात घाट तातवड घाट, घाटात घाट तातवड घाट, आणि हनुमान महाराजाच्या जेव्हा टाळकऱ्याचा थाट. अहो मागून माझ्या पायाला हानी ते म्हणते माझं घे की नाव घेते त्यांचं. देवळीत देवळ, देवळीत होती खिचणी, आणि आमचे मालक संडासला बसले, मागून डुकराने दिली दुसरी. महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, आणि आमच्या मालकाला ठेवते बघूला खाली झाकून. हा त्यानंतर तुम्हाला सांगतो सगळ्यांनी भजन म्हणायचं. एक दोन कार्यक्रम लगेच संपन्न कार्यक्रम.
तर मित्रांनो, मी मिरा मी मीराताई तुमची आता रजा घेते आणि इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हरी, रामकृष्ण हरी.